तर जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण आलोय राजमाची किल्ल्यावरती आणि लोणावळ्यापासून जवळपास 10 किलोमीटर हा गड लांब आहे म्हणजे. आणि आता आपण अर्ध्या वाटेत आहे. आता आपल्याला पूर्ण माझ्या बघा मागं किल्ला दिसतोय, पण किल्ल्याला जायला अजून देखील 8 किलोमीटरची वाट आहे पूर्ण आणि एकदम ऑफ रोडिंग आहे. भन्नाट व्हिडिओ राहणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर आत्ता आपण आलोय इथे आपल्याला बोर्ड दिसतोय आपल्या मागं, राजमाचीला जाण्यासाठी डावीकडे रोड आहे आणि उजवीकडे जातोय तो उदयवाडी गावात. आणि आपण ज्या रोडने मागणं आलोय लोणावळा रोड, तर आता आपल्याला उजवीकडे न वळता डावीकडे वळायचं आहे आणि हा रोड आपल्याला थेट किल्ल्याकडे घेऊन जाईल. तर चला आता पुढे काय ते दाखवतो. आत्ता आपण आलोय राजमाचीच्या पायथ्याशी असलेलं गाव म्हणजे उदेवाडी आणि हे इथलं गणपती मारुती मंदिर आहे. तर गावाचा वेस म्हणजे राजमाची वेस तटबंदी ही इथनं सुरू होती आणि अगदी आपल्याला या तटबंदीच्या मागे दिसतोय तो राजमाची किल्ला. तर मारुती मंदिरापासून जवळपास 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपण पोचतो या पॉईंटला. इथनं आपण बघू शकतो जस्ट माझ्या मागं राजमाची किल्ला आहे आणि हा इथं एक बुरुज आहे शेवटचा. आणि इथनं आपल्याला दिसतोय तो कातळधारा वॉटरफॉल सुकलेल्या अवस्थेत आहे. अगदी काहीच म्हणजे 10 ते 20 दिवसामध्ये हा वॉटरफॉल चालू होईल. आज आहे व्हिडिओ शूट होतोय तो दिवस आहे 3 जून आणि जवळपास अजून 15-20 दिवस लागतील चालू व्हायला. आणि किल्ला अगदी माझ्या पाठीमागेच आहे. तर आता पहिलं आपण महादेव मंदिरात जाऊ आणि त्याच्यानंतर पाय पडून मग किल्ल्याला चढायला सुरुवात करू. तर आत्ता वाजले 10 आणि आपण बघू शकतो मंदिराच्या जवळपास आपण गाड्या पार्क केल्यात. आता मंदिराकडे पाय पडायला चाललो. जवळपास आम्हाला लोणावळ्यापासून इथे यायला 1 तास लागलाय, म्हणजे जर तुम्ही टाइमपास करत जर आलात तरी फोटो इकडे तिकडे काढत आणि न थांबता तुम्ही येत असेल तर 40-1 मिनिटाचा रोड आहे. बाकी सीझनवर डिपेंड आहे, पावसाळ्यात येत असेल तर तुम्हाला अजून वेळ लागेल कारण रोड घसरडा झालेला असतो, त्यामुळे तुम्ही येताना पण सावकाश रीतीने येता. तर आता आपण काय करू, पूर्ण जो बॉडीवरती फुफाटा झाला आहे पहिलं तोंड धुवू आणि त्यानंतर दर्शनाला जाऊ.
हे बघा, इथं सूचना दिलेली आहे की तलावाचं पाणी पिण्यासाठी वापरतात, त्यामुळे तलावात कोणी पोहू नये, कारण की बरेचसे पर्यटक असे असतात की जे तलावात येऊन पोहतात. तर ही सूचना आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, फायनली आपण मंदिरापाशी येऊन पोहोचलो आहे आणि मंदिराचं जे बांधकाम आहे ते जवळपास सातवाहन काळातलं आहे आणि मंदिराच्या अगदी समोरच हा दीपस्तंभ आहे. तर आता आपण मंदिरामध्ये एंट्री करूयात. तर आता गडाच्या पायथ्याशी आपण गाडी पार्क केली आहे आणि अगदी इथनंच ट्रेकला सुरुवात करतोय. आणि आज आपल्या संग ट्रेकसाठी आलेला आहे आयुष दादा. हा आपल्याला डाकबैरी ट्रेकच्या वेळेस होता आणि शंभू भाऊ हा नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये असतो. त्याचप्रमाणे आज नवीन मेंबर आहे प्रणव भाऊ गारगोटे आणि इकडं धीरज भाऊ आंद्रे. तर हे दोन मेंबर आज आपल्याला न्यू जॉईन झालेत. तर अशा प्रकारे आपण गाडाच्या आता बेसला आहे आणि गडावरती ज्या काही वास्तू आहेत त्या दाखवत आता आपण वरती जाऊयात. जर तुम्ही राजमाची आत्ताच्या कंडिशनला बघाल तर तुम्हाला खूप आतमध्ये वाटतं, म्हणजे लोणावळ्यापासून. पण पूर्वीच्या काळात या किल्ल्याला इतका महत्त्व होता की म्हणजे राजमाची अशा ठिकाणी आहे का जिथनं खाली कोकण मार्ग आणि त्याच्यानंतर हा जो आपला वरचा मावळ प्रांत आहे त्याला जोडणारा हा मुख्य एक रस्ता होता इथं. आणि त्याच रस्त्यावरती नजर ठेवण्यासाठी हा किल्ल्याचा खूप मोठा उपयोग होता. तर अशा प्रकारे आपण किल्ल्याची जी पहिली वास्तू आहे तिथं पोचलोय आणि इथे आल्यानंतर आपण बघू शकतो इथे पाण्याचे टाके आहेत शक्यतो, मी येऊन दाखवतो तुम्हाला. बरोबर पाणी आतमध्ये, पण आत्ता जरी पाणी असलं तरी जुन्या काळात याचा उपयोग धान्य कोटर म्हणून केला जायचा, कारण की आपण बघू शकतो मोठ्या खोल्या आहेत, इकडे एक आहे आणि त्याचप्रमाणे इथे एक आहे पायऱ्या आहेत खालपर्यंत जायला आणि जवळपास इथनं 2 ते 3 फूट खोल आहे. खूप मोठे आहेत पण. आणि इथे दोन आहेत इकडले आणि इथे डिवाइड केलेले आहेत दोन्ही. हे बघा, त्याच्यामुळे याचा उपयोग कदाचित धान्य कोठार म्हणून पूर्वी केला जात असेल. तर आता मला वाटतं पुढे गेल्यानंतर भैरवाचं मंदिर आहे, तिथं जाऊ आता. तर आपण आता आलो, बघितलं टाकं, पाण्याचं टाकं आता गडाच्या खाली गडवरती असं का आपण?
जसं की आपण बघ स्टार्टिंगला वेस बघितली होती गावाची.
हा हा
हा किल्ला पठारावरती आहे. मावळ प्रांत आणि रायगड ह्या दोन तालुक्यांना जोडणारा, म्हणजे दोन जिल्ह्यांना जोडणारा हा ह्याच्या बाउंड्रीवर असणारा किल्ला आहे.
बरोबर. दोन
तर किल्ल्याचं ते त्यामुळे. आणि खंडाळा घाट त्या प्रकारे आपण बघू शकतो की रायगड खाली पडतो आणि पुणे पट्टा संपूर्ण पठारावर पडतो.
बरोबर. पठार
आपण जिथून जी वेस चालू आली तिथूनच ॲक्च्युली किल्ला आहे, पण हा दिसून येत नाही कारण याचे असणारे तटबंदी ती दिसून येत नाही.
तटबंदी पडली. हा
आणि दुसरा प्रश्न म्हणजे की ह्याचे असणारे दोन बालेकिल्ले, त्यामुळे असं वाटतं की किल्ला हा बालेकिल्ला आहे, पण किल्ला सुरुवात आधीपासूनच झालेला आहे.
हा बरोबर. तटबंदी ढासळल्यामुळे लोकांना वाटतं का हेच किल्ले आहेत.
हा तटबंदीत असं वाटतं की हे दोन किल्ले आहेत, पण किल्ले आधीपासून चालू झालेले आहेत. जसं की आपल्या ह्या साईडला श्री मनोरंजन आहे आणि ह्या साईडला श्रीवर्धन आहे आणि त्यांच्यामध्ये आपण आहोत.
हा हा श्रीवर्धन मनोरंजन आणि इकडं श्रीवर्धन. बरोबर. तर खाली तर हे मुख्य कारण आहे राजमाची किल्ल्याचं, कारण
ह्याच्यामुळे ते धान्याचा कोठार खालीपर्यंत आहे. आणि त्याचबरोबर गोंधनेश्वराचं मंदिर सुद्धा आपण बघितलं, ते सुद्धा वर खाली किल्ल्यावरतीच आहे.
वर किल्ल्यावरतीच तसे म्हणे. म्हणजे या किल्ल्याला हा एवढं पण लॉजिक आहे का आपण ज्या साईडने एंट्री केली तिथंच म्हणजे फक्त भुईमार्ग आहे, नाहीतर तिन्ही बाजूनी किल्ल्याला पूर्ण दरी आहे. म्हणजे जरी शत्रूला आक्रमण करायचं असेल तर तो त्या मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथूनच करू शकतो. तर किल्ल्यावरती, राजमाची किल्ल्यावरती तुम्ही याल तर ही माहिती तुमच्या लक्षात असली पाहिजे. आत्ता आपण किल्ल्याच्या सेंटरला म्हणताय ना असं आहे, कारण माझ्या मागच भैरवाचं मंदिर आहे आणि इथं हे दीपस्तंभ आहेत आणि काही कोरीव शिल्प आहेत आणि अगदी माझ्या मागं ही पहिली माची आहे. तर आपण काय करू, पहिली माचीवर जाऊ या आणि मग मागच्या माचीवर जाऊ बालेकिल्ल्यासाठी. तर आता पहिल्या बालेकिल्ल्यावर जाऊ. राजमाचीवरती आल्यावरती ना या ज्या पायऱ्या आहेत त्या बघून तुम्हाला कोणत्या गडाची आठवण येते. तर लोहगडला सुद्धा अगदी अशाच पायऱ्या आहेत आणि राजमाचीला बऱ्यापैकी म्हणजे जितकं होईल तितकं काम केलं आहे, रिस्टोर केलं आहे पूर्ण किल्ला म्हणते, खास करून पायऱ्या.
गडाचा जो डिफिकल्ट पॅच आहे चढायचा तो आता चालू होईल थोड्याच वेळात. आणि या साईडला देखील एक सुंदर व्ह्यू आहे, पण चढण्याचा प्रयत्न करू आपण. बाकीचे इकडने गेलेत. राजमाची किल्ला सुरुवातीला सोपा आहे, पण पुढे गेल्यानंतर एकच म्हणजे अवघड पॅच येतो. आपण चढतोय आत्ता तो हा, नाहीतर गड सोप्या श्रेणीमध्येच येतो, जास्त काय अवघड नाही चढायला. बघा, ज्यांना रोड माहिती नाही ते इकडे घुसलेत, त्यामुळे म्हणतो की ज्यांना
त्यामुळे म्हणतो सँडीचं कधी ऐकत जाऊ नका आणि त्याच्यासोबत येऊही नका.
त्यामुळे म्हणतो ज्यांना माहिती ते माणसं संग आणा. हा बघा अवघड पॅच. आणि अशा प्रकारे आपण श्रीवर्धनच्या पहिल्या दरवाजापाशी येऊन पोचलोय. जसं तुम्ही श्रीवर्धन माचीच्या आतमध्ये आला पहिल्या दरवाजाने, तर आपण बघू शकतो गोमुखी पद्धतीचा हा दरवाजा आहे. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर इथे पूर्वीच्या काही दरवाजा होता, तर त्याचा अवशेष म्हणून इकडे वगैरे इकडे लाकडी ओंडका टाकण्यासाठी जागा आहे. इथे एक आहे, इथे एक आहे. आणि हे काय म्हणतो आपण, एकावरती एक दगड होते, पण ते आत्ताच्या कंडिशनला ढासळले ते. मात्र तिथमधून आतमध्ये आल्यानंतर दोन मोठ्या प्रशस्त अशा देवड्या बघायला भेटतात ते. आणि इथे बघू शकतो आपण दगड पडलेला आहे. इंटरलॉकिंग पद्धतीची सिस्टम होती, मात्र दगड काही काळाने ढासळले. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही या जागी पावसाळी येत असाल तर इथे जवळपास इतकं पाणी असतं, पण उन्हाळ्यात आहे त्यामुळं इथं पूर्ण आपल्याला ज्या वास्तू आहेत ते बघायला भेटतं. ते आपण बघू शकतो कशा प्रकारे या देवड्या आहेत. वरती दिवे लावण्यासाठी जागा आहे. कदाचित इथे दोन मजली असेल, कारण इथे बघू शकतो आपण जागा आहे. ते एक पूर्ण लाकडी स्लॅब असू शकतो इकडे पण आणि इकडे पण. आणि ही एक गडाची मुख्य जागा म्हणता येईल राजमाचीची. तर अशा प्रकारे आपण इथनं वरती जातोय. एक पाण्याचं टाकं आहे ते बघूयात. पहिलं प्रवेशद्वार आणि तिथनं वरती आल्यानंतर
बघून यायला
दोन मोठ्या पाण्याच्या टाक्या, पण सध्या तरी सुकलेल्या अवस्थेत आहे. आणि इथनं वरती आपल्याला दिसते ती गडाची उंच माची.
तोप नाही
आत्तापर्यंत तरी दमलोय, कमी ट्रेक असला तरी, कारण बरेच दिवस झाले सिंहगड नंतर जवळपास 20 एक दिवसानंतर मी ट्रेक करतोय, त्यामुळं काय म्हणतं कंटिन्यू सवय नाही. पण आता आपल्याला जायचं वरती. तर पाण्याच्या टाके बघून आल्यानंतर पुढं आल्यानंतर एक वास्तू आहे आणि इथं भल्या मोठ्या खोल्या आहेत. आतमध्ये जाऊन बघू आता आपण. हे बघा, हाईट पण जवळपास 10 फूट आहे आणि अशा पण 10 फूट, म्हणजे 10 बाय 10च्या खोल्या आहेत, प्रशस्त मोठ्या. आणि खोलीमध्ये आपण बघू शकतो शंभू आणि दुसऱ्या गावात इकडे पण आहे. हे पण बघू शकतो आपण, खूप मोठं आहे, म्हणजे जवळपास 150 ते 200 माणसं या खोल्यामध्ये राहू शकतात, रात्रीचे स्टे करू शकतात.
आज पहिल्यांदा आलो मी किल्ल्यावर, दोन कॉलेज सेफ दिसले असं.
आणि हे बघू शकतो तिसरी. हां, यांनी बरोबर सांगितलं की आम्ही जितक्या वेळ या किल्ल्यावरती आलो आहे त्यावेळेस या खोल्यामध्ये थोडीशी काय होणं घाण होतीच, पण आज तिन्ही खोल्या देखील स्वच्छ आणि चांगल्या अवस्थेत बघायला भेटतात. तर खोल्या बघितल्यात, आता आपण किल्ल्याच्या बुरुजावरती जाऊ. दोन स्पॉट राहिलेत आपले, एक म्हणजे बुरुज आणि दुसरं म्हणजे किल्ल्याची जी माची आहे तिथे. चला तर फायनली आपण गडाच्या सर्वात उंच हिस्स्यावरती पोहोचलोय, त्याला आपण माची म्हणतो.
न्यायला जात
आणि इथनं आपल्याला एक सुंदर व्ह्यू भेटतो, तो म्हणजे आपल्या मागं आहे तो शिरवता डॅम. आता सुकला अर्धा, पण तिकडे पाणी दिसतंय. आणि त्याच प्रकारे या साईडला आहे, आठवला का, डाक बैरी. आणि इकडे आहे ते जे इकडे असं टोक बाहेर आलंय ते आहे डकनोस. आणि त्याचप्रमाणे त्याच्या मागं तुंग, तिकोना आणि या डोंगराच्या मागं आहे तो विसापूर आणि लोहगड. असे इथनं बरेचसे किल्ले आणि या डॅमचा परिसर आपल्याला बघायला भेटतोय. त्यामुळेच मी म्हणलो की राजमाची एक महत्त्वाचा पॉईंट आहे मावळामध्ये तरी, कारण इथनं मावळ प्रांतातले बऱ्यापैकी सगळे किल्ले दिसतात.
काल हा नाही
आणि या साईडला आहे ते पाण्याचं टाके इथं.
तू टाक बाहेर.
चला आता अजून एक वरती स्टेप आहे, तिथं झेंडा आहे, तिकडे जाऊ. गडाच्या वरती आल्यानंतर आपल्याला हा माझ्या मागे चौथरा बघायला भेटतोय. आणि इथे काही राजवाड्याचे अवशेष म्हणावे लागेल, हे बघू शकतो, किंवा सदर. तर आतमध्ये जाऊ. हे सुद्धा रिस्टोर करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण बघू शकतो आत्ताच्या काळातलं दगडी बांधकाम आहे. तर हा जो चौथरा आहे तर यामध्ये एक शिवलिंग आहे, तर त्याच्या पाया पडून आपण बघू शकतो आपल्या मागं झेंडा आहे, तर तिकडे जाऊ. आणि आता श्रीवर्धन तर संपेल आपला, म्हणजे एक माची राहिली बघायची फक्त, त्यानंतर आपण जाऊ मनोरंजनला. तर चला आता टॉपवरती किल्ल्याच्या. तर आता श्रीवर्धनच्या सर्वात उंच भागावरती आहे आपण आणि इथे आल्यानंतर आपल्याला हे जुना चौथरा बघायला भेटतोय. याला आपण म्हणू शकतो की ही सदर असू शकते, कारण ही त्या वास्तूच्या तुलनेत मोठी आहे. आणि इथे आहे आपला स्वराज्याचा भगवा झेंडा आणि त्याचप्रमाणे इकडे दिसतोय तो डाकबैरी आणि हा इकडे मावळ प्रांत. आणि त्याचप्रमाणे जर खाली याल ना इकडं तर आहे रायगड प्रांत, हा किल्ल्याच्या खाली. आणि इकडे आहे हा लोणावळा डकनोस आणि त्याच्या मागेच दिसत नाही धुक्यामध्ये, पण तिकडे त्याच्या मागे आहे कोराईगड. आता आपण या दरवाज्यातनं आतमध्ये येऊन या मार्गाने असं वरती आलोय. आता जो खाल्ला बुरुज आहे मेन बुरुज तो करून आपण परत या मार्गाने हा शेवटचा इकडला बुरुज आहे तो करू आणि त्याच्यानंतर मग मनोरंजन करून आपला ब्लॉग संपवू. तर आता चला पुढे जाऊ. वरच्या माचीवरतून खाली आल्यानंतर इथे सुद्धा पाण्याचे टाके आहे. हे बघा पायऱ्या आहेत खाली उतरायला. आणि या गडावरती सुद्धा म्हणजे ज्या देखील गडावरती जायला आपण तिथं जिथं जिथं तुम्हाला असं वाटेल का इथे ही गडाची म्हणजे सैनिक थांबण्याची जागा किंवा लोक थांबण्याची जागा आहे, तर तिथं महाराजांनी अशा प्रकारे पाण्याचं नियोजन केलं आहे. म्हणजे याच दगडाचा उपयोग आपण तटबंदीसाठी सुद्धा करतो आणि टाकसुद्धा करतो, म्हणजे एका दगडात दोन पक्षी. हे बघू शकतो कातळधारा वॉटरफॉल्स अगदी समोर आहे आणि गडाचा मुख्य बुरुज म्हणता येईल तो हा. तर आता आपण राजमाचीच्या एक महत्त्वपूर्ण असा बुरुज म्हणता येईल त्या बुरुजावरती आहे आणि इथनंच खाली एक चोर दरवाजा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला आता तटबंदी सुद्धा दाखवतो. तर आता आपण हा चोर दरवाजा आतमध्ये जातोय, पण तिकडे न जाता तटबंदीवर जातो आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे जी तटबंदी बांधली गेलेली आहे. इकडे हा खडक आहे डायरेक्ट आणि इथने तटबंदी बांधायला जी ती सुरुवात केलेली आहे. हे बघा इथे पण मात्र दगड ढासळलेत, आपण बघू शकतो जंगे आहेत. जंग्यांचा उपयोग इथनं लक्ष ठेवण्यासाठी व त्याचप्रकारे जर शत्रू जर इथनं चढण्याचा प्रयत्न केला तर इथनं तेल किंवा उकळतं पाणी त्याच्यावरती ओतण्यात येईल आणि त्यानंतर याचा उपयोग बंदुकीच्या गोळी मारण्यासाठी व बाण मारण्यासाठी सुद्धा झाला. इथे बघू शकतो पूर्ण पद्धतीने एक इथं जंगी आहे तर दुसरे इथं आहे. हे बघा, म्हणजे उत्तम स्थितीत म्हणता येईल हा बुरुज आहे. आणि तटबंदी इकडनं इकडं आलेली आहे, खूपच छान. आणि हा आहे आपला स्वराज्याचा भगवा. आणि इथनं दिसतोय तो कातळधारा वॉटरफॉल. आत्ता जसं की म्हणलो सुकलेला अवस्थेत आहे, 20 दिवसांमध्ये आज चालू होईल. याचा सुद्धा ब्लॉग आपण नक्की बनवू ज्यावेळेस हा चालू होईल तेव्हा. आणि अशा प्रकारे आता आपण चोर दरवाजाकडे जाऊयात. तर चोर दरवाजाकडे जातोय आता आपण. हे बघा, एक माणूस जाईल आरामात इतकी जागा आहे. पण आता आयुष दादा आले होते का आपण. इथे आल्यानंतर हवा छान लागते, कारण काय होतं वारं तटबंदीला धडकते आणि या गोलमधनं या दरवाजामधनं वरती येते. अशा प्रकारे कातळात कोरलेले आहे, दुहेरी मार्ग म्हणता येईल याला. तर याचा उपयोग अजून एका कारणासाठी केला जायचा, कारण आपल्या मागू बघू शकतो की ही एक तटबंदी आहे, तर चिलखती तटबंदी म्हणून आपण याला म्हणता येईल. जर शत्रूला जर ही तटबंदी फोडण्यात यश आलंच तर त्याला सरप्राईज म्हणून ही तटबंदी जी आहे ती समोर उभी राहील. हे सुद्धा एक पूर्वीच्या काळात मोठी युक्ती लढवली जायची. आणि तटबंदीला पूर्ण राऊंड घालून हा रस्ता आपण जिथनं स्टार्ट केलं होतं तिथेच जातोय. भारी आहे ना. तर इथे एक शौचकूप आहे, ते दाखवतो तुम्हाला. सावकाश खाली उतरू इथनं. हे बघा, शिवकालीन शौचकूप. जुन्या काळात शिवकालीन शौचकूप. ह्याला इथनं दरवाजा असेल आणि इथनं आउटलेट डायरेक्ट गडाच्या बाहेर दिलेलं आहे, बघू शकतो आपण. म्हणजे पूर्ण गडावरती आतापर्यंत आम्हाला दिसलेलं पहिलं शौचकूप आहे. पुढे गेल्यानंतर बघू, दिसतं दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. चला आता.
तर मित्रांनो, आता मी ज्या दरवाज्यातनं आलो तो आहे राजमाची किल्ल्यावरचा चोर दरवाजा. तर चोर दरवाजाचा उपयोग आपल्याला इथनं कळतं की समजा आपल्या हेर खात्यातला एखादा जर माणूस इथे आला तर इथनेच डायरेक्ट तो खालनं वरती येऊ शकतो आणि इथनं जो काय आपला कोड असेल तो सांगून तो चोर दरवाजातनं डायरेक्ट एंट्री घेऊ शकतो. पण जरी तुम्ही खालनं जर या दरवाजाला बघितलं तर तुम्हाला वाटणार पण नाही इथं दरवाजा आहे, कारण की ही तटबंदी जी आहे ती अशी वळवण्यात आलेली आहे आणि या साईडला आपण बघू शकतो पूर्ण पद्धतीने हा खडक आहे. त्यामुळं जरी कोणाला वाटलं की इथं चोर, इथं जरी कोणी आलं तरी त्याला इतक्यात येसपर्यंत तरी वाटणार नाही की इथं चोर दरवाजा आहे म्हणून. हां, जेव्हा तो इथे येईल तेव्हा त्याला दिसेल की हा दरवाजा आहे. पण याचा उपयोग आपल्या महाराजांनी खेरखात्यासाठी केला होता आणि बऱ्यापैकी सर्व किल्ल्यांवरती मराठ्यांच्या तुम्हाला चोर दरवाजा बघायला भेटेल आणि त्याचा उपयोगसुद्धा बऱ्याच वेळा झालेला आहे आपल्याला. त्यामुळं हा दरवाजा एक गडाचा मुख्य भाग आहे. जर तुम्ही राजमाचीवरती येत असाल तर नक्की या दरवाजाला भेट द्या. आता हे तटबंदीवरतून हा जातोय खाली मार्ग चिलखती तटबंदीला आणि त्याचप्रमाणे इथे देखील हा जो मार्ग आहे हा देखील तटबंदीला जातोय. हा, तर आता तुम्ही दोन मार्ग बघितले तर तुम्हाला काय वाटेल की हा तिसरा इथे दरवाजा आहे. बघा, तिसरा इथे दरवाजा हा तुम्हाला देखील असं वाटेल की हा देखील खाली जात असेल आणि इथेच बरीचशी माणसं चुकायची, कारण महाराजांनी अशी युक्ती लावली आहे की साधारण व्यक्ती काय म्हणेल की इथे एक दरवाजा आहे, तो सुद्धा दरवाजा आहे आणि हा तिसरा त्यांना वाटेल की हा पण खाली जातो, पण हा खालचा दरवाजा नसता तर हा गडाचा चोर दरवाजा आहे. तर मित्रांनो, आता आपण आहे राजमाची गडावरचं सर्वात मोठं पिण्याचं पाण्याचं टाकं म्हणता येईल, हत्ती तलाव म्हणता येईल, इतकं मोठं टाकं आहे आपण बघू शकतो. आणि अंदाजे याच टाक्यावरतून गडावरती पाणी पुरवठा होत असेल, कारण गडावरती जितकीसुद्धा टाकी आत्तापर्यंत बघितली त्यामध्ये हे सर्वात मोठं टाकं आहे आणि गडाच्या अगदी मध्यमभागी आहे, जिथनं काय म्हणतो आपण सगळीकडे पाणी पोचवू शकतो आपण, अशी जागी आहे. आणि म्हणजे आता थोड्याच वेळात आपण मनोरंजनला सुद्धा जाते, जिंबा हालत नाही लवकर. चला.